पालकांना असं वाटू लागलेलं आहे की आपण जे काही आपल्या जीवनात करू शकलो नाही ते आपल्या पाल्याच्या माध्यमातून करता येईल की काय, या दृष्टिकोनातनं ते त्यांच्याकडे बघत असतात. मुख्याध्यापक असलेल्या व्यक्तीने आपल्या मुलीच्या बद्दल अशा पद्धतीने तिला अतिशय निर्दयी प्रकारे जे मारणं म्हणतो तशा प्रकारे तिला जे मारलं आणि त्यातून तिचा जो मृत्यू झाला हे नक्कीच निषेधार्ह आहे, संताप आणणारं आहे.
अवेअरनेस पाहिजे की एकच परीक्षेवरती मुलाचं आयुष्य कधी अवलंबून नसतं आणि कोचिंग क्लासेसच्या परीक्षांवरती तर मुळीच नाही.
आजकाल पालकांना आपले पाल्य हे खरं तर असं वाटू लागलंय की आपली काहीतरी जमीन जायदाद इस्टेट ज्या पद्धतीचे असते तशा पद्धतीचे ते वाटू लागलेले आहेत. दहावीमध्ये 90% वरती गुण घेणाऱ्या 90% पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना नीट, जेई आणि CET मध्ये 50% गुण सुद्धा मिळत नाहीत.
की जर कुठल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीने मेहनतच केली नाही, सगळी सुविधा देऊन, सगळं कोचिंग देऊन अभ्यासच केला नाही आणि मग अपयश मिळालं तर ऑब्व्हियसली आई वडिलांना त्यांना त्यांच्यावरती रागवण्याचा अधिकार आहे, पण मारहाण करू नये.
किंवा यांच्या त्या दहावीच्या गुणांचं काय लोणचं घालायचं? दहावीचे गुण हे एका दिवसाचा आनंद साजरा करणारे आणि पेढे वाटून अगदी समाधान व्यक्त करणारे मार्क्स आहेत, त्याच्या पुढे जाऊन त्या मार्कांचा वजूद नाही. अशा ज्या काही घटना घडतात त्याला इनडायरेक्टली का होईना बोर्ड सुद्धा तेवढंच जबाबदार आहे.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. पालकांच्या अपेक्षा या विद्यार्थ्यांवर इतक्या मोठ्या प्रमाणावर टाकल्या जातात की त्यामुळे विद्यार्थ्यांना काय करू आणि काय नाही असं होतं. याची अनेक उदाहरणं कोटामध्ये आपण पाहिलेली आहेत. कोटा हे शहर आता आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थ्यांचं शहर म्हणून ओळखलं जावं की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. स्पर्धा परीक्षांना दिलेलं अवास्तव महत्त्व आणि त्या महत्वांच्या ओझ्याखाली दबलेले विद्यार्थी यांचं काय होतं याचं एक उदाहरण सांगली जिल्ह्यातील आटपाडी या तालुक्यात आपण नेलकरंजी येथे जी काही घटना घडली या घटनेवरनं लक्षात घेऊ शकतो. येथे काय घडलं तर एका शिक्षक असणाऱ्या बापाने आपल्या मुलीला खाजगी शिकवणीमध्ये कमी गुण मिळाले म्हणून तिला आपल्या घरातील जात्याच्या खुंट्यापासून तिला मारहाण केली आणि त्या मारहाणीत तिचा जीव गेला.
ही घटना दिसायला छोटी वाटते, पण या घटनेमुळे विद्यार्थी कसे पालकांच्या अपेक्षांच्या ओझेखाली दबले गेलेले आहेत हे प्रकर्षाने जाणवतं आणि हे कसं चुकीचं आहे. एकूण महाराष्ट्राने, पालकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षण तज्ज्ञांनी आणि एकूण शिक्षण क्षेत्राने या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहायला हवं या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर डीपरचे संस्थापक Harish Butle सर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
राहुल, ही घटना अतिशय संतापजनक तर आहेच, पण त्याचबरोबरीने या घटनेच्यामुळे जे काही पालकांच्या विकृत मनोवृत्ती असू शकतात अशा मनोवृत्तींचं दर्शन झालेलं आहे. काय झालंय की आजकालची पिढी अशा पद्धतीने वाढती आहे की प्रत्येक पालकाला एक किंवा दोन मुलं, आणि त्या पालकांना असं वाटू लागलेलं आहे की आपण जे काही आपल्या जीवनात करू शकलो नाही ते आपल्या पाल्याच्या माध्यमातून करता येईल की काय, या दृष्टिकोनातनं ते त्यांच्याकडे बघत असतात. त्याला भरीसभर आत्ता सध्या जी एकंदरीतच आपण आत्ता बोललात की स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातली बाब, परंतु मी तुम्हाला क्लॅरिटी करून देतो की अशाच काही ज्या गैरसमजुती ज्या आहेत त्या पालकांच्या पासून तर थेट अगदी म्हणजे शिक्षणातले धुरीण जे आहेत त्यांच्यामध्ये त्या आहेत. खरं तर नीट, जेई आणि MHT CET या सगळ्या ज्या काही परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षा नाही आहेत, या आहेत प्रवेश परीक्षा. याच्यातून कुठेतरी प्रवेश मिळणार आहे. आणि स्पर्धा परीक्षा ज्या काही असतात त्या कोणत्या, तर ज्याच्यामधून कोणती तरी पद प्राप्ती होते किंवा कोणती तरी एकंदरीत स्कॉलरशिप किंवा पैशाची प्राप्ती होत असते किंवा कुठली तरी प्रतिष्ठा मिळत असते, अशा त्या सगळ्या स्पर्धा असतात. परंतु आता प्रवेश परीक्षांना सुद्धा स्पर्धेचं स्वरूप येऊन ठेपलेलं आहे. तर या प्रवेश परीक्षांच्या मध्ये त्यांना चांगले गुण मिळायला पाहिजे हे पालकांना वाटणं साहजिकच आहे. आता हे तर पालक असे पालक आहेत की जे स्वतः एका शाळेचे मुख्याध्यापक आणि स्वतः त्या शाळेचे जर मुख्याध्यापक असलेल्या व्यक्तीने आपल्या मुलीच्या बद्दल अशा पद्धतीने तिला अतिशय म्हणजे ज्याला काय म्हणू शकतो की कोणत्याही निर्दयी प्रकारे जे मारणं म्हणतो तशा प्रकारे तिला जे मारलं आणि त्यातून तिचा जो मृत्यू झाला हे नक्कीच निषेधार्ह आहे आणि त्याचबरोबरीने संताप आणणारं आहे. आजकाल पालकांना आपले पाल्य हे खरं तर असं वाटू लागलंय की आपली काहीतरी जमीन जायदाद इस्टेट ज्या पद्धतीचे असते तशा पद्धतीचे ते वाटू लागलेले आहेत. मुळात ते तसं नाहीये, ते एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. ही गोष्ट आजचे पालक विसरून गेलेले आहेत आणि जोपर्यंत पालक आपल्या पाल्यांना पूर्णपणे त्याला विश्वासात घेऊन त्याच्या एकंदरीतच आवडी निवडी मर्जी या पद्धतीने त्याचं करिअर करण्यासाठी त्यांना सहकार्य करत नाही, तोपर्यंत अशा ज्या काही बाबी आहेत ह्या सातत्याने घडत राहतील. पण मी थोडासा या सगळ्या प्रक्रियेला एका वेगळ्या अंगाने बघतोय. पालकांना आपल्या पाल्यांनी साधारण किती गुण मिळवले पाहिजे याचा एक ढोबळमानाने आता अंदाज येऊन गेलेला आहे. कारण की त्याच्यापेक्षा कमी गुण समजा जर त्याला मिळाले तर पुढे त्या परीक्षांमध्ये किंवा एकंदरीत प्रवेशाच्या त्या स्पर्धेमध्ये ते टिकणार नाहीत, हे त्यांच्या लक्षात येऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळे ते सुरुवातीपासून सजग असतात. आता या मुलीला जवळपास 92% जास्त 10वीमध्ये गुण होते. आता कोणत्याही पालकाला साहजिक वाटणार आहे की आपल्या मुलीला जर 10वीत 92% गुण आहेत तर तिला नक्कीच 12वी आणि सबसिक्वेंटली पुढच्या ज्या काही प्रवेश परीक्षा आहे त्याच्यामध्ये उत्तम गुण मिळायला पाहिजे. परंतु काही कारणास्तव समजा जर या मुलीने ते गुण मिळवले नाही तर लगेचच अगदी तिच्यावर एवढा राग काढण्यापेक्षा तिला ते का मिळाले नाही याच्या खोलात समजा जर हे शिक्षक महाशय गेले असते तर मला वाटतं आणखी ते सोपं झालं असतं. आणि म्हणून या संपूर्ण गोष्टीचं मूळ कुठे आहे त्या मुळाकडे मी सर्व पालकांचं आणि समाजाचं लक्ष वेधू इच्छितो.
सर, आता तुम्ही म्हणालात की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष वेधणार आहात.
हां.
मला एक विचारायचं आहे की CBSE pattern, SSC pattern, ह्या ज्या SSC HSC बोर्डाच्या ज्या सिलेबस आहे याच्यावरती अनेक वेळा चर्चा होते, पण CETचे गुण किंवा नीटचे गुण किंवा JEEचे गुण यावरतीच फक्त प्रवेश होतात. इयत्ता 12वीच्या गुणांना शून्य त्याला मध्ये हे आहे, महत्त्व आहे. 12वीच्या गुणांना काहीही महत्त्व नाही, शून्य महत्त्व आहे 12वीच्या गुणांना.
ती फक्त इलिजिबिलिटी म्हणून आता फक्त बघितलं जातं तसं.
तर 12वीच्या गुणांना सुद्धा महत्त्व असावं आणि CETच्या गुणांना सुद्धा महत्त्व असावं, असा काही रेशो ठरवण्याची वेळ आलेली आहे का? याबद्दल तुमचं मत काय आहे?
त्यावर तर मी माझं मत तुम्हाला सांगतो, पण तत्पूर्वी मी ही सगळीच्या सगळी ॲस्पिरेशन्स पालकांची आणि विद्यार्थ्यांची का वाढते त्याच्या मुळात अगदी आपण जाऊया. मुळातच आपण एक बघतोय की हल्ली 10वीला 90% वरती मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लाखांच्या घरामध्ये जाऊन पोहोचलेली आहे. मागच्या 2-3 वर्षात तर ती लाखांना पण क्रॉस केलेली आहे. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर 90% वरती गुण मिळवणारे जेव्हा विद्यार्थी असतात तर खरोखरच पुढे जाऊन ज्या प्रीमियम अशा ऍडमिशन्स आहेत, ज्याच्यामध्ये आपण विचार करूया इंजिनिअरिंग मधल्या IITs, NITs, चांगले ए ग्रेडेड कॉलेजेस, त्याच्यानंतर मेडिकलचे प्रवेश आपण विचारात घेतले तर अगदी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस, ओके, तर अशा पद्धतीचे ते मेडिकल कॉलेजेस आणि इतर काही शाखा समजा जर आपण विचारात घेतल्या, त्याच्यामध्ये व्हेटरनरी असेल, त्याच्या काही अगदी एकंदरीत प्रवेश असतील, त्याच्यानंतर फार्मसीचे काही प्रवेश असतील, त्याच्यानंतर काही विद्यार्थी कदाचित 10वी नंतर कॉमर्स साईडला जाणारे जे काही आहेत तर ते CA, CS असे काही अगदी पुढचे त्याचे करिअर असतील. जे विद्यार्थी कॉमर्स आपल्या आर्ट्स बाजूला जातात अशांचे काही ठराविक जे काही स्पर्धा परीक्षांमध्ये पुढे करणारे करिअर, अशांचा सगळा जर एकत्रित विचार केला तर या सर्व प्रीमियम ऍडमिशन्सची टोटल ही सुद्धा अगदी म्हणजे 50-60 हजाराच्या वरती जात नाही. समजा जर प्रीमियम ऍडमिशनची टोटल 50-60 हजाराच्या वरती जात नसेल आणि दहावीतच अगदी एवढे मोठ्या प्रमाणावर अगदी गुण मिळवणारे 90% वरती गुण मिळवणारे विद्यार्थी क्रिएट होत असतील तर नक्कीच या 90% वरती मार्क मिळवणाऱ्या काही मुलांना ते प्रवेश नाही मिळणार आहेत. परंतु ते या पालकांच्या लक्षातच येत नाही. यांना साधारण लक्षात घ्यावं, 85% पुढे मार्क मिळाले की पालक दिवसा ढवळ्या आपली मुलं कुठल्या तरी मोठ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये किंवा मेडिकल कॉलेजमध्ये किंवा एकंदरीतच अगदी चांगल्या करिअरच्या वाटेला लागलेली आहेत अशी स्वप्न बघू लागतात.
ते साकार करण्यासाठी देशपातळीवरील मोठमोठे कोचिंग क्लासेस आपला जाल मांडून अगदी बसलेलेच आहेत. परंतु ते या गोष्टीची कल्पना देत नाहीत की प्रत्येक क्षेत्रामध्ये 2 किंवा 3% एवढ्याच जागा उपलब्ध आहेत आणि ज्या जागा म्हणजे त्याच्या एकंदरीत विद्यार्थी संख्या जी प्रवेशाला प्रवेशित होत असते किंवा ती परीक्षा देत असते, त्याच्या 2 किंवा 3% विद्यार्थ्यांनाच ते प्रवेश मिळत असतात. बाकीच्यांच्या पदरी निराशा पडते. ही वस्तुस्थिती तिथे सांगितल्याच जात नाही आणि पालक सुद्धा ते लक्षात घेत नाही. आज सगळ्या पालकांना मी विशेष बाब म्हणून सांगू इच्छितो की दहावीमध्ये 90%च्या वरती गुण घेणाऱ्या 90% पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना नीट, जेई आणि सीईटी मध्ये 50% गुण सुद्धा मिळत नाहीत. दहावीत जर 90%च्या वरती गुण आहेत तर नीट, जेई आणि MHT CET मध्ये मग त्यांना 50% देखील गुण का मिळत नाही? नीटचा विचार करायला गेलो तर 720 गुणांची नीट आहे, 360 गुण सुद्धा मिळत नाही अनेक विद्यार्थ्यांना. जेईचा विचार करायला गेलो आपण, 300 गुणांची परीक्षा आहे, 150 गुण सुद्धा मिळत नाहीत. आणि आपल्याला MHT CET जी परीक्षा आहे 200 गुणांची, त्याच्यामधले 100 गुण सुद्धा अनेकांना मिळत नाही. 160 गुण मिळवणारे जे विद्यार्थी आहेत त्याच्यापेक्षा जेमतेम 40 ते 45 हजार विद्यार्थी असतात. आता जर आपल्या राज्याच्या MHT CET मध्येच अगदी 40 ते 45 हजारच विद्यार्थी एकशे म्हणजे 80%च्या वरती मिळवणारे गुण असतात त्यांना, म्हणजे 160 म्हणजे 80% झाले तसे, तर मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे जे काही विद्यार्थी आहेत यांच्या गुणांचा किंवा यांच्या त्या दहावीच्या गुणांचं काय लोणचं घालायचं? म्हणून मी नेहमी म्हणत असतो की दहावीचे गुण हे एका दिवसाचा आनंद साजरा करणारे आणि पेढे वाटून अगदी समाधान व्यक्त करणारे मार्क्स आहेत, त्याच्या पुढे जाऊन त्या मार्कांचा वजूद नाही. आणि मी वारंवार बोलत आलेलो आहे, मी माझ्या सोशल मीडिया पोस्टमधनं अगदी लिहित आलेलो आहे, वेगवेगळ्या वृत्तपत्रातनं जे लेख लिहितो त्याच्यामध्ये मी हा विषय प्रकर्षाने मांडतो की जोपर्यंत दहावीला जे मार्क्स देण्याची जी खिरापत वाटण्याची पद्धत बंद होणार नाही तोपर्यंत पालक आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे ॲस्पिरेशन्स निर्माण झालेले आहेत की आपल्याला दहावीत एवढे गुण आहे तर आपण पुढे जाऊन हे करूच शकतो, ते कमी होणार नाही. आणि त्या जोपर्यंत अशा गुणांची खिरापत वाटत राहतील तर अनेक अगदी असे पालक अशाच प्रकारे आपल्या पाल्यांकडनं अपेक्षा करतील. हा भाग वेगळा की ते थेट त्यांच्या जीवाशी खेळ होईल इतक्यापर्यंत ते जाणार नाहीत, परंतु त्या विद्यार्थ्यांवर प्रत्येकावर एक वेगळं प्रेशर नक्कीच अगदी ते क्रिएट करतील. या प्रेशरमुळे आज विद्यार्थी प्रचंड भरकटलेले आहेत, प्रचंड मानसिक तणावामध्ये आहेत. त्यांना आपल्या आई वडिलांचे जे काही आशा आकांक्षा पूर्ण ज्या करायच्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना स्वतःला खूप मोठ्या प्रमाणावर स्ट्रेसमधनं जावं लागतंय. तर हे होऊ नये याच्यासाठी सर्वप्रथम बोर्डाने निर्णय केला पाहिजे की राज्यामध्ये 90% वरती गुण घेणारे 5000 पेक्षा जास्त विद्यार्थीच निघू नये, अशी काहीतरी अगदी म्हणजे सुविधा निर्माण केली पाहिजे. तसे पेपर्स अगदी काढले पाहिजे. आपण याच वर्षीचं उदाहरण घेऊया ना. मागच्या वर्षी 720 पैकी 720 गुण घेणारे विद्यार्थी नीटमध्ये होते. ओके. आणि प्रवेश आपण काल बोलल्याप्रमाणे किंवा वेगवेगळ्या वेळी सांगतो त्याप्रमाणे प्रवेश जवळजवळ 637 अशा गुणांवर क्लोज झालेले आणि यावर्षी 637 मार्कांच्या वरती असणाऱ्या मुलांची संख्या आपल्या राज्यात समजा जर काढायची झाली तर 100-150च्या वरती पण जाणार नाही. त्याच्याने काही फरक पडलाय का? काहीच नाही. त्याच्याने उलट अगदी म्हणजे 686चा टॉपर जेव्हा येतोय किंवा त्या लेव्हलपर्यंत जातोय तर इतर सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की ही परीक्षा इतकी सोपी नाही. ही परीक्षेची काठिण्य पातळी त्या लेव्हलपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. आपण खरोखर आपली तेवढी तयारी करण्याची किंवा आपल्याला एकंदरीतच तेवढं सगळं तो स्ट्रेस सहन करण्याची क्षमता असेल तरच हे केलं पाहिजे, हे विद्यार्थ्यांच्या आता लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच याचा एकंदरीत परिणाम सुद्धा आपल्याला राज्यभर वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसच्या ऍडमिशन्सवर झालेला परिणाम सुद्धा यावर्षी लक्षात येतो की विद्यार्थी त्या वाटेला कमी जातात. तसंच दहावीत समजा जर गुण कमी पडले तर या वाटेला जाणाऱ्या मुलांची संख्या तशी कमी होऊ शकेल आणि हे काम बोर्डाचं आहे. आणि म्हणूनच मी सांगतो की अशा ज्या काही घटना घडतात त्याला इनडायरेक्टली का होईना बोर्ड सुद्धा तेवढंच जबाबदार आहे, हे तेवढंच नक्की. आणि आता तुम्ही विचारलेल्या त्या प्रश्नाकडे मी येतो की बाबा वेगवेगळे बोर्ड्स आहेत, त्यांचे वेगवेगळे सिलेबस आहेत. आपल्या 12वीच्या मार्कांना काही किंमत राहिलेली, 10वीच्या गुणाला, त्याच्यानंतर 10वीच्या गुणांना तर किंमत नाहीच आहे आता, ते दिसूनच येत आहे अगदी म्हणजे आपल्या या सगळ्या प्रक्रियेतनं. पण 12वीत मिळणारे गुण सुद्धा केवळ एक अगदी म्हणजे पात्रता म्हणून ते धरले जातात, त्या गुणांवर हे प्रवेश होत नाही. त्याच्यामुळे झालं कसं आहे की मुलं शाळा कॉलेजेसमध्ये न जाता बाह्य ठिकाणाहून स्वतःची तयारी करू लागलेले आहेत आणि त्याचा दुहेरी ताण पालकांवर येतो आहे. त्यांना शाळे कॉलेजेसची फी तर भरावी लागतेच लागते, वरून कोचिंग क्लासेसची फी भरावी लागते. कोचिंग क्लासेसची फी इतक्या मोठ्या प्रमाणावर आता वाढून गेलेली आहे की प्रत्येक पालक हे प्रचंड तणावामध्ये आलेले आहेत आणि त्या तणावाच्या खाली त्यांना आपली मुलं जर परफॉर्म करत नसतील तर आपण दिलेले कष्ट, आपला वेळ, आपला पैसा कुठेतरी वाया जातो आहे ना, असं त्यांना वाटू लागतं. आणि वरून आपल्या पाल्याचं करिअर घडत नाही ते दुःख एक वेगळं त्यांच्या मनाशी असतं. आणि अशाच फ्रस्ट्रेशनमधून ह्या सगळ्या घटना घडत असतात. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी मिळून अगदी म्हणजे आता एक मोठ्या प्रमाणावर प्रेशर ग्रुप निर्माण केला पाहिजे की ज्याच्या माध्यमातून हे जे भरमसाठ जे काही मार्क दिले जातात 10वीच्या पातळीवर, त्या 10वीच्या भरमसाठ मार्कांवरच कुठेतरी कंट्रोल आणला पाहिजे. आणि तो कंट्रोल एकदाचा आला की पुढच्या या सगळ्या गोष्टी काही प्रमाणात का होईना, काही प्रमाणात म्हणण्यापेक्षा मी म्हणतो बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्या अगदी कंट्रोलमध्ये येईल. याबद्दल मी कुठेही अगदी म्हणजे याबद्दल मी साशंकच नाही, दुमतच नसणार आहे या गोष्टीचं. ते कमी होईल म्हणजे होईल.
एक फार शॉकिंग आणि दुःखद घटना जी आता समोर आलेली आहे महाराष्ट्रामध्ये. इथे एका वडिलांनी आपल्या स्वतःच्या मुलीला कोचिंग क्लासेसच्या परीक्षेत मार्क कमी मिळाल्यामुळे मारहाण केली आणि त्या मुलीचा मृत्यू झाला. ही खूप दुःखद आणि निंदनीय घटना आहे आणि सर्व पालकांना आणि इव्हन विद्यार्थीगणांना मला हे सांगायचं आहे की एवढी इमॅच्युरिटी गरज नाही आहे. एवढ्या आता ह्या सगळ्या प्रवेश परीक्षा महत्त्वाच्या झालेल्या आहेत. आधी बोर्ड परीक्षा महत्त्वाच्या होत्या, आजच्या काळामध्ये प्रवेश परीक्षा महत्त्वाच्या आहेत आणि त्यासाठी विविध प्रकारच्या कोचिंग क्लासेसमध्ये मुलं जॉईन करतात. त्या परीक्षांमध्ये वर खाली मार्क होऊ शकतात, सराव परीक्षांमध्ये पण तिथे जे मार्क मिळतात कोचिंग क्लासेसमध्ये आणि ॲक्च्युअल प्रवेश परीक्षेत मार्क मिळतात त्याच्यामध्ये पण बरीच तफावत असते. बऱ्याच वेळेला आम्ही अशी अनेक उदाहरणं बघितलेली आहेत. मी स्वतः एक कोचिंग क्लास चालवतो गेले 23 वर्ष पुण्यामध्ये JEE आणि नीटसाठी. त्यामुळे मी सांगू शकतो की आम्ही असे अनेक उदाहरणं बघितली आहेत ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे कोचिंग क्लासचे मार्क आणि ॲक्च्युअली प्रवेश परीक्षांमध्ये त्या मार्कांमध्ये खूप मोठा फरक आहे. कोचिंग क्लासेसमध्ये मार्क कमी असतात आणि ॲक्च्युअल परीक्षेत वाढतात आणि उलटंही होतं. त्यामुळे एवढं प्राधान्य आणि एवढं महत्त्व देणं हे कोचिंग क्लासेसच्या मार्कांना हे चुकतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रवेश परीक्षेत जरी मार्क कमी मिळाले तरी हे माहिती पाहिजे की आता 21व्या सदीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना भरपूर ऑप्शन्स आहेत, खूप कॉलेजेस आहेत, खूप ब्रांचेस आहेत, भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि त्यामुळे आणि दुसरं रिपीट करायची पण एक मुभा आहे. त्यामुळे अति अपेक्षा आपल्या मुलांकडून करणं आणि मग त्यांना अपयश मिळालं तर मग त्यांना रागोराग करणं, त्यांना मारणं ही चुकीची गोष्ट आहे. आता ही गोष्ट आपण समजू शकतो की जर कुठल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीने मेहनतच केली नाही, सगळी सुविधा देऊन, सगळं कोचिंग देऊन अभ्यासच केला नाही आणि मग अपयश मिळालं तर ऑब्व्हियसली आई वडिलांना त्यांना त्यांच्यावरती रागवण्याचा अधिकार आहे, पण मारहाण करू नये. आणि आम्ही हे बघितले की ह्या जनरेशनला जर त्यांच्या आवडीप्रमाणे जर त्यांना आपण मार्ग प्रशस्त करत गेलो शिक्षणामध्ये तर ती मुलं खूप उत्तम, चांगलं आणि चांगला परफॉर्मन्स आणि प्रोग्रेस करतात. त्यांच्या मनाविरुद्ध आपण जर कुठली गोष्ट त्यांच्यावरती फोर्स केली, कंपेल केली तर विद्यार्थी अभ्यास करणार नाही, मार्क मिळवणार नाही. ते त्यांचं एक सूक्ष्म लेवलला एक प्रोटेस्ट करायची एक पद्धत पण असते. पण काही जरी झालं तर एक संवाद साधून व्यवस्थितपणे मुलाचं किंवा मुलीचं मन समजून त्यांना आपण समुपदेशन देऊन, काउन्सिलिंग करून त्यांना अभ्यासासाठी किंवा त्यांच्या पुढच्या करिअरसाठी रुजू करू शकतो. त्यांना मारणं, रागवणं, ॲलिगेशन्स करणं, ब्लेम करणं अशा पद्धतीने हे प्रॉब्लेम सुटत नाही. या जनरेशनला कॉन्व्हर्सेशन, इंटरॅक्शन आवडते <clears throat> आणि त्यामुळे त्यांच्याशी तशाच पद्धतीने संवाद साधून हे प्रॉब्लेम सोडवायला लागतात. असे बरेच मुलं आहेत जे अभ्यासच करत नाहीत, दिवसभर रील, शॉर्ट्स आणि व्हिडिओ गेम्सच्या मागे असतात. ऑफकोर्स ह्याच्याने शिक्षक फ्रस्ट्रेट होतात, आई वडील पण फ्रस्ट्रेट होतात. पण त्यांच्याशी परत इथे पण सोल्युशन त्यांच्याशी संवाद साधून कुठेतरी मार्ग निघू शकतो. आपण जर रागोराग करत राहिलो आणि मारहाण तर मुळीच करू शकत नाही, तर मग हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे थोडं अजून मॅच्युअरली, पेशंटली हे करणं गरजेचं आहे आणि अवेअरनेस पाहिजे की एकच परीक्षेवरती मुलाचं आयुष्य कधी अवलंबून नसतं आणि कोचिंग क्लासेसच्या परीक्षांवरती तर मुळीच नाही. त्यामुळे इनफॅक्ट आजकाल शाळा कॉलेजेसच्या परीक्षांना पण फार महत्त्व राहिलेलं नाही आहे. बोर्ड परीक्षेचं महत्त्व कमी झालेलं आहे. प्रवेश परीक्षेचं महत्त्व आहे, पण प्रवेश परीक्षा अनेक प्रकारच्या आहेत आणि अनेक संस्था अवेलेबल आहेत. त्यामुळे हे सगळे वेगवेगळे ऑप्शन जर बघितले तर आयुष्य खूप मोठं आहे, करिअर्स भरपूर आहेत. त्यामुळे एका पर्टिक्युलर परीक्षेत किंवा एका पर्टिक्युलर स्ट्रीममध्ये जरी अपयश आलं तर दुसरीकडे कुठेतरी आपल्याला सक्सेस मिळू शकतो. एका सिन्सिअर, हार्डवर्किंग आणि प्रज्ञावंत विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीसाठी या आपल्या देशात आणि जगात अनेक ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. फक्त ते शोधायला पाहिजेत, समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी एवढा राग आणि व्हायलन्स करणं हे अतिशय चुकीचं आहे. आपण आशा करूया की ह्याच्या पुढे अशा घटना होणार नाही. Thank you very much.